नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला, आजची गोष्ट ऐकूया. कर्नाटकातील हरळहळी या छोटासा गावात एक असा माणूस आहे ज्यानं आयुष्यभराचं स्वप्न साकार केलं आहे. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी अंके गौडा यांनी जवळपास वीस लाख पुस्तकांचं अद्वितीय ग्रंथालय उभारलं आहे. बस कंडक्टर म्हणून कारकीर्द सुरू केलेल्या अंके गौडा यांना लहानपणापासूनच वाचनाची आवड होती. पगार मर्यादित असतानाही त्यांनी थोडं थोडं पैसे वाचवून पुस्तकं खरेदी करण्याची सवय लावली. आज तीच सवय एका ऐतिहासिक उपक्रमात रूपांतरित झाली आहे. त्यांनी केवळ संग्रहपुरता हा उपक्रम मर्यादित ठेवला नाही, तर गावातील प्रत्येकासाठी ग्रंथालयाचे दरवाजे खुले ठेवले आहेत. प्रवेश शुल्क नाही, मेंबरशिप नाही, फक्त ज्ञानाची भूक असलेला कोणीही या ग्रंथालयात प्रवेश करू शकतो. आज संशोधक, विद्यार्थी, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे तरुण आणि अगदी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशसुद्धा या ग्रंथालयात संदर्भासाठी येतात. अंके गौडा यांनी आयुष्याची तीन दशके साखर कारखान्यात काम केलं. नोकरीतून मिळालेल्या प्रत्येक रुपयाची त्यांनी पुस्तकं खरेदीसाठी गुंतवणूक केली. एवढंच नाही तर त्यांनी मैसूरमधील स्वतःची मालमत्ता विकून त्या पैशातूनही दुर्मिळ ग्रंथ खरेदी केले. त्यांच्या पत्नी विजयालक्ष्मी आणि मुलगा सागर यांनी या प्रवासात त्यांना खंबीर साथ दिली. कुटुंबाच्या पाठिंब्याशिवाय हे स्वप्न अशक्य होतं, असं ते स्वतः म्हणतात. या ग्रंथालयातील संग्रह अतिशय विलक्षण आहे. अर्धा मिलियनहून अधिक परदेशी दुर्मिळ पुस्तकं, जवळपास पाच हजार शब्दकोश आणि लाखो ग्रंथ विविध विषयांवर येथे उपलब्ध आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात विविधतेने समृद्ध ग्रंथालय एखाद्या छोट्या गावात निर्माण झालं आहे, हेच आश्चर्यकारक आहे. अंके गौडा यांची कथा हे दाखवून देते की खरी आवड, जिद्द आणि सातत्य असेल तर वय, परिस्थिती किंवा अडचणी कधीही अडथळा ठरत नाहीत. एक साधा बस कंडक्टर आपल्या मेहनतीने आणि चिकाटीने जगातील सर्वात मोठ्या खाजगी ग्रंथालयांपैकी एक उभं करू शकतो, हे त्यांच्या आयुष्याने दाखवून दिलं आहे. आजच्या मोबाईल आणि इंटरनेटच्या युगात जिथे पुस्तक वाचनाची सवय कमी होत चालली आहे, तिथे अंके गौडा यांचं हे ग्रंथालय नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहे. हे फक्त पुस्तकांचा भांडार नाही, तर ज्ञान, संस्कार आणि समाजासाठी एक अमूल्य ठेवा आहे. ही माहिती सक्सेस गुरु मराठी या फेसबुक पेजवरून घेतली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कॉमेंटमध्ये नोंदवा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.